माझं नाव सुनैना. अरे लवकर जेवण दे, खूप जोराची भूक लागली आहे. माझे पप्पा आईवर रागाने ओरडले. त्यांच्या या शब्दांनी माझ्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं. घरात काही खायला तरी आहे का? तुम्ही कामाला का जात नाही? आईने वैतागून पप्पांना विचारलं. मी तुमच्या या वागण्याने खूप त्रासले आहे. तुम्हाला एवढंही कळत नाही का? आपली मुलगी आता मोठी होत आहे आणि मुलगा अजून लहान आहे. जगात असे कित्येक बाप आहेत जे आपल्या मुलांच्या भविष्यासाठी किती कष्ट उपसतात, पण तुम्ही, तुम्हाला तर फक्त नेहमी स्वतःच पडलेलं असतं. असे अनेक बाप आहेत जे अपार मेहनत करून आपल्या मुलांना वाढवतात, त्यांचं पोट भरतात, पण तुम्ही मेहनत काय असते हे शिकण्याचा प्रयत्नच केला नाही. एक नंबरचे कामचुकार आहात. पप्पा मात्र आईच्या या बोलण्याकडे नेहमीच दुर्लक्ष करायचे. त्यांना कोणत्याही गोष्टीचा फरक पडायचा नाही. आम्ही एका छोट्याशा गावात राहत होतो. लहानपणापासून मला शिकण्याची खूप आवड होती. आईने मला सरकारी शाळेत प्रवेश घालून दिला होता. कशीबशी मी बारावी पूर्ण केली होती. आता मला कॉलेजला जावंसं वाटत होतं, पण आमच्याकडे तर खाण्यापुरतेही पैसे नव्हते. मग कॉलेजसाठी पैसे कुठून आणणार? पप्पांनी लग्नाच्या आधी कधीच कोणतंही काम केलं नव्हतं. फक्त मित्रांसोबत भटकत राहायचे आणि आजोबांच्या कमाईवर ऐशोआरामात जगायचे. कष्ट म्हणजे काय असतं हे त्यांना माहीतच नव्हतं. त्यांना वाटायचं की आयुष्यभर ते वडिलांच्या पैशावर मजेत राहू शकतात. माझ्या आजीला वाटायचं की लग्नानंतर आणि जबाबदाऱ्या अंगावर पडल्यावर पप्पा सुधारतील, पण ते कधीच बदलले नाहीत. आजी आजोबा गेल्यानंतर पप्पांचे भाऊही त्यांना सोडून वेगळे झाले. आई एका खात्यापित्या कुटुंबातून आली होती, पण आता तिच्या आयुष्याचा कोंडमारा होत होता. पप्पांनी जर कधी एक दिवस काम केलं तर दुसऱ्या दिवशी त्यांचं अंग दुखायचं, कारण कष्ट करण्याची त्यांना सवयच नव्हती. आमच्या आई वडिलांच्या लग्नानंतर दोन वर्षांनी माझा जन्म झाला आणि माझ्या तीन वर्षानंतर माझा भाऊ आशिष जन्माला आला. मला वाटायचं की मोठं झाल्यावर आशिष आमचं सारं दुःख दूर करेल, पण लहानपणी तरी आम्हाला सुखाचं आयुष्य मिळालं नाही तर मोठेपणी तरी कसं मिळणार? पप्पांना आमच्या भविष्याची कोणतीच चिंता नव्हती. फक्त आईच होती जी आमच्यासाठी झटत होती. मला दोन मामा होते. त्यांची लग्न झाली होती आणि आता ते आपापल्या संसारात व्यस्त होते. माझ्या आईचे आई वडील या जगातून निघून गेल्यावर त्यांनी कधीच आपल्या बहिणीकडे आपलेपणाने आणि प्रेमाने पाहिलं नाही, जसं आजी आजोबा पाहायचे. आता आमच्या आयुष्यातील अडचणी अधिक वाढल्या होत्या. घरात खाण्यापिण्याची चिंता पडत होती, पण पप्पांना काहीच फरक पडत नव्हता. त्यांना फक्त वेळेवर जेवण हवं असायचं. कित्येकदा आम्ही दोघं बहीण भाऊ उपाशी झोपायचो. घरची परिस्थिती आईला सावरणं कठीण होऊन बसलं होतं. तिने अनेकदा आजी आजोबांकडून पैसे घेऊन पप्पांना काहीतरी कामाला लावण्याचा प्रयत्न केला होता, पण पप्पांनी ते पैसेही वाया घालवले होते. त्यांना कोणत्याही कामाचा रसच नव्हता. पण एकदा आईने आपल्या हातातील सोन्याच्या बांगड्या विकून पप्पांसाठी एक रिक्षा आणली. तिने पप्पांना सांगितलं की रिक्षा चालवल्याने जे पैसे मिळतील त्याने आपण दोन वेळच्या जेवणाची सोय करू शकतो आणि समाजात आणि नातेवाईकांसमोर इज्जतीने राहू शकतो. पण पप्पांनी फक्त एकच दिवस रिक्षा चालवली.
आणि दुसऱ्या दिवशी ती विकून घरात काही किराणा सामान आणलं, जेणेकरून त्यांना पुढचे काही महिने कामच करावं लागणार नाही. पण पोटाची भूक ही केवळ काही काळापुरती मर्यादित नसते ना. आईने तर डोक्याला हातच लावला. तिने कितीही प्रयत्न केले तरी पप्पा काम करायला तयारच नव्हते. शेवटी आई स्वतः दुसऱ्यांच्या घरी घरकामं करू लागली. मी दिसायला खूपच सुंदर होते. मी आईसारखी नव्हते तर पप्पांसारखी होते. पप्पा दिसायला देखणे होते, पण आई मात्र साधी होती. पण तिच्याकडे घर व्यवस्थित चालवण्याची कला होती. ती आम्हा तिघांना जगवत होती. मी अनेकदा आईला म्हणायचे, आई मी तुझ्यासोबत कामाला येते, पण ती नकार द्यायची. बाळा, तुला माहीत नाही मी कामाला गेले की लोक मला कशा नजरेने पाहतात. मी स्वतः हे सगळं सहन करते, पण मी कधीच नाही इच्छिणार की तूही हे सहन करावं. आपण कमी पैशात जगू, पण मी तुला अशा परिस्थितीत कधीच टाकणार नाही. घराची परिस्थिती दिवसेंदिवस बिघडत चालली होती, पण पप्पा संपूर्ण दिवस गल्लीबोळात बसून गप्पा मारण्यात घालवत. शेवटी आईने आशिषला एका किराणा दुकानात कामाला लावलं आणि दुकानदाराला सांगितलं की माझ्या मुलाच्या कामाच्या बदल्यात आम्हाला दर महिन्याला किराणा सामान देत जा. दुकानदार लगेच तयार झाला. आता रोजच्या खाण्यापिण्याची तर सोय झाली होती, पण एका दिवसाने आमच्या आयुष्याला कलाटणी दिली. आई म्हणाली, बाळा मी तुला तुझ्या मामांच्या घरी घेऊन जाणार आहे आणि तू तिथेच राहशील. मी आश्चर्यचकित झाले. का आई, तू मला तिथे का ठेवतेस? मला तुमच्यासोबतच राहायचं आहे. आई म्हणाली, बाळा तू मोठी होत आहेस आणि मी तुझं लग्न लावून द्यायचं ठरवलं आहे. इथे राहिलीस तर तुझं लग्न होणार नाही. तुझे बाबा कधी तुझ्या भविष्याचा विचारच करत नाहीत. मी तुझ्या मामांवर ही जबाबदारी टाकेन. ते कदाचित तुझ्या शिक्षणाची सोय करतील आणि नाही केली तरी ते तुझं लग्न नक्कीच लावून देतील. त्यांची विचारसरणी तुझ्या आजी आजोबांसारखीच आहे. मी म्हणाले, पण आई, ही जबाबदारी तर पप्पांची आहे ना? तर आई म्हणाली, ते कधीच तुझ्या लग्नाची जबाबदारी स्वीकारणार नाहीत. मला तुझ्यासाठी काहीतरी करायलाच हवं. आशिष अजून चांगला कमवत नाही. मी तुझं आयुष्यही वाया जाऊ देणार नाही. आईच्या शब्दांवर मी काही बोलू शकले नाही. शेवटी दुसऱ्या दिवशी तिने मला मामांच्या घरी सोडलं. मामा आम्हाला फारसं लक्षात ठेवत नव्हते, पण जेव्हा आम्ही त्यांच्याकडे जात होतो तेव्हा ते आमची खूप इज्जत करायचे. आईला थोडेफार पैसेही देत असत. पण आता मात्र आई मला कायम तिथे ठेवायला आली होती. आई म्हणाली, दादा मी माझ्या मुलीला इथे सोडायला आली आहे. घरी परिस्थिती खूप वाईट आहे. तिला पुढे शिकायचं आहे, पण आम्ही तिचं कॉलेजमध्ये प्रवेश घेऊ शकत नाही. मी तिला काही दिवस इथे ठेवू शकते का? तेव्हा मोठे मामा म्हणाले, अरे आपलीच तर मुलगी आहे. काही दिवस काय बाळ, तू जितके दिवस हवं तितके दिवस राहू शकतेस. आई खूप आनंदी झाली, पण माझ्या मामींच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. मोठ्या मामांना दोन मुलगे होते जे दुसऱ्या शहरात नोकरी करत होते आणि छोट्या मामांना एकच मुलगी होती. तिचं नाव राधा होतं. आई मला इथे सोडून गेली, पण माझ्या माम्या माझ्याशी फारसं चांगलं वागत नव्हत्या. त्यांना हे अजिबात आवडलं नाही. त्यांना असं वाटत होतं की आता त्यांच्या पतींनी आपल्या बहिणीच्या मदतीवर लक्ष केंद्रित करणं थांबवावं आणि फक्त आपल्या मुलांवर लक्ष द्यावं.
पहिल्याच रात्री मला एक गोष्ट ऐकायला मिळाली जी माझ्या मनाला खूप लागली होती. मी राधाच्या खोलीत झोपले होते, पण नवीन जागा असल्यामुळे मला झोप लागत नव्हती. म्हणून मी छोट्या मामीशी गप्पा मारायला त्यांच्या खोलीकडे निघाले, तर तिथेच माझे पाय थबकले, कारण छोटी मामी माझ्या मामांशी वाद घालत होती. म्हणत होती, तुझ्या बहिणीकडून आम्ही फार त्रास सहन करतोय. तुझ्या मोठ्या भावाने तुमच्या भाचीला कायमचे इथं ठेवायला सांगितलंय. त्यांना माहीत नाही का की तिच्या आईच्या मनात काय आहे? तिचा नवरा काही कमवत नाही, म्हणून ती इकडे तिला सोडून गेली आहे. आता आपण तिचं लग्नही लावून द्यायचं का? छोटे मामा म्हणाले, आता पर्याय तरी काय आहे? माझ्या बहिणीने तिच्या नवऱ्याला सुधारण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण तो बदललाच नाही. मग ती तरी आमच्याशिवाय कुठे जाईल? माझ्या मामा मामींमध्ये मोठा वाद चालू होता. मी तिथून माघारी फिरले आणि परत राधाच्या खोलीत जाऊन झोपले. मला खूप अपमानित वाटत होतं. माझ्या माम्यांना कळलं होतं की माझी आई मला कायमचे इथे ठेवू इच्छिते, पण आईचंही काही चुकत नव्हतं. ती आपल्या भावांवर विश्वास ठेवत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मोठे मामा माझ्या खोलीत आले आणि ते म्हणाले, लवकर तयार हो, मी तुला कुठेतरी घेऊन जाणार आहे. मी विचारलं, कुठे मामा? मामी ही आश्चर्यचकित झाली होती. तेव्हा मामा म्हणाले, तुला पुढे शिकायचं आहे ना? मी तुझं कॉलेजमध्ये प्रवेश करून देणार आहे. मी हे ऐकताच आनंदाने भारावून गेले. मामा मला घेऊन गेले आणि त्यांनी माझा कॉलेजमध्ये प्रवेश करून दिला. काही दिवसांनी मी आईला फोन केला आणि सांगितलं, आई, मामा खूप चांगले आहेत, त्यांनी मला कॉलेजमध्ये प्रवेश करून दिला आहे, पण मामी माझ्याशी चांगल्या वागत नाहीत. आई म्हणाली, बाळा, तुला तुझ्या भविष्याची चिंता असेल तर तुला सगळं सहन करावं लागेल. मामी काहीही बोलेल, पण तू गप्प राहा. त्याचवेळी आईने मला एक धक्कादायक बातमी सांगितली. आई म्हणाली, मला आशिषच्या तब्येतीची खूप चिंता वाटते, तो सध्या ठीक नाही. मी घाबरून विचारलं, आई, त्याला काय झालंय? तर आई म्हणाली, माहीत नाही. आशिष एक दिवस दुकानात काम करत होता, तेव्हा त्याला अचानक रक्ताची उलटी झाली. दुकानच्या मालकाने मला ताबडतोब फोन केला. मी त्याला जवळच्या डॉक्टरांकडे घेऊन गेले. मग डॉक्टरांनी औषधे दिली. त्याने त्याला थोडा आराम वाटला, पण त्याची प्रकृती अजूनही तशीच आहे, काहीच सुधारणा नाही. मी घाबरून म्हणाले, आई, मी उद्याच घरी येईन, मी मामांनाही सांगते. मग आई म्हणाली, हो बाळा, नक्की ये. आशिषला सुद्धा तुला बघून खूप बरं वाटेल, कारण तो तुझी सारखी आठवण काढत असतो. हे ऐकून माझ्या डोळ्यात अश्रू आले आणि मी माझ्या भावासाठी देवाकडे प्रार्थना केली की माझ्या भावाला लवकरात लवकर बरं कर. आई पुढे म्हणाली होती की लक्षात ठेव, तू तुझ्या मामांसोबत लगेच परत जाशील. मी आईच्या शब्दांचा अर्थ लगेच समजून घेतला. माझे मोठे मामा घरी आल्यावर मी त्यांना आशिषबद्दल सांगितलं, तेव्हा त्यांनाही त्याची काळजी वाटू लागली. मग मी त्यांना म्हणाले, मला त्याला बघायचं आहे. मग दुसऱ्याच दिवशी मी मामांसोबत माझ्या घरी गेले. तिथे पोहोचताच मी पाहिलं की माझा भाऊ खूप आजारी होता. आईने मामांना सांगितलं की काल रात्रीपासून त्याची तब्येत थोडी बरी वाटत आहे. घरात पाऊल टाकताच माझ्या डोळ्यात पाणी आलं, कारण माझा भाऊ वेदनेने विव्हळत असताना पप्पा मात्र अंगणात चारपाईवर बसून आरामात सिगारेट ओढत होते.
मामांजी आणि मला पाहून त्यांनी आमच्याकडेही पूर्णपणे दुर्लक्ष केलं. त्यांना कोणाचाही सन्मान करणं कधीच माहीत नव्हतं. मी त्यांच्या वागण्यावर खेद व्यक्त करत घरात शिरले. थोडा वेळ आम्ही बसलो. मग माझ्या मामांनी माझ्या आईला आशिषच्या उपचारासाठी थोडे पैसे दिले आणि आम्ही परत निघालो. मामांच्या घरातील दिवस पटपट जात होते. मी आणि राधा रोज संध्याकाळी छतावर अभ्यासासाठी जात होतो. खाली अभ्यास करायचा तर मला माम्यांचे टोमणेच ऐकावे लागायचे. मामांसमोर त्या माझ्याशी व्यवस्थित वागत होत्या, पण त्यांच्या मागे त्या माझ्यासोबत बोलतही नव्हत्या. मी हे सगळं गप्प राहून सहन करत होते. राधा जरी माझ्यापेक्षा लहान असली तरी माझा त्रास ती समजत होती. तिला हे स्पष्ट दिसत होतं की तिच्या आईचं आणि तिच्या काकीचं माझ्याशी वागणं योग्य नाही. संध्याकाळी जेव्हा आम्ही छतावर असायचो तेव्हा मी तिला शिकवत असे आणि स्वतःही अभ्यास करत असे. आमच्या घरासमोरचं छप्पर आमच्या छताला लागून होतं. तिथे दोन मुलं संध्याकाळी चहा पीत बसायची. त्यातील एक मुलगा श्रीमंत घरातला वाटत होता, तर दुसरा अगदी साधेपणाने वागणारा होता. मी पाहिलं होतं की तो श्रीमंत मुलगा मला सारखा बघत असायचा, तर दुसरा राधाशी बोलायचा. राधा त्याला रवी भैया म्हणायची. त्या दुसऱ्या मुलाचं नाव विशाल होतं. मला माझ्या मामांच्या घरात राहून आता एक महिना झाला होता. माझं माझ्या आईशी फोनवर बोलणं झालं की ती सांगायची, आशिषच्या तब्येतीत अजूनही सुधारणा नाही. तुझ्या वडिलांना काही फरकच पडत नाही. आपला मुलगा आजारी आहे हेही त्यांना जाणवत नाही. मी आईला समजावलं, आई, आशिषला मोठ्या डॉक्टरांकडे घेऊन जा, कदाचित त्याची समस्या लहान डॉक्टर समजू शकत नसतील. आई म्हणाली, बाळा, मोठ्या डॉक्टरांकडे जायचं असेल तर पैसे लागतील. तुझ्या मामांनी दिलेले पैसे तर संपलेत. आशिषच्या देखभालीत मी कामालाही जाऊ शकत नाही. मला आईसाठी काहीतरी करायचं होतं, पण इंटर पास झालेल्या मुलीला कोण काम देणार? दरम्यान तो श्रीमंत मुलगा अजूनही मला पाहत राहायचा. एके दिवशी रवी आमच्या छतावर आला आणि म्हणाला, तू कोणत्या कॉलेजमध्ये शिकतेस? मी त्याला विचारलं, तुम्ही हे का विचारत आहात? तेव्हा तो म्हणाला, तुला अभ्यासाशी काही संबंधित विचारायचं असेल तर तू माझ्या मित्राला विचारू शकतेस. विशाल परदेशातून शिकून आला आहे. मी म्हणाले, ठीक आहे, गरज लागली तर नक्कीच विचारेन. घरी मात्र मला मामींचे टोमणे ऐकावे लागायचे. त्या म्हणायच्या की तुझे मामा तुझ्या शिक्षणाचा खर्च उचलत आहेत हेच खूप आहे, त्यात तू त्यांच्या डोक्यावर बसली आहेस. तुझ्या आईला लाज वाटली पाहिजे होती. तिच्या नवऱ्याकडून तर काहीही होत नाही म्हणून तिने तुला इकडे पाठवलं आहे. मी गप्प राहायचे. कॉलेजमध्ये आता माझी एक मैत्रीण झाली होती. बाकीच्या मुली वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट्समध्ये शिकायला जायच्या, पण फक्त कॉलेजमध्ये जाणं हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. एके दिवशी मला अभ्यासात काही अडचण आली. मी छतावर गेले आणि पाहिलं तर विशाल माझ्याकडेच पाहत होता. मी त्याला हाताने खुणा करून बोलावलं आणि म्हणाले, मला अभ्यासात तुझी मदत हवी आहे. तर तो लगेच आमच्या छतावर आला आणि मला अभ्यासात मदत करू लागला आणि म्हणाला, मी तुला रोज इथे अभ्यास करताना पाहतो. तू फार हुशार आहेस. बाकी कोणाकडे लक्ष न देता फक्त तू तुझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करतेस. ही गोष्ट मला खूप आवडली. मी त्याला धन्यवाद दिले. आम्ही दोघं अभ्यासाबद्दल बोलत होतो. तेवढ्यात अचानक मामी छतावर कपडे वाळत घालायला आल्या.
त्यांनी मला बोलताना पाहिलं आणि मग मला मागे ढकलत म्हणाल्या, तुला लाज नाही का वाटत? घराच्या इज्जतीचा बाजार मांडतेस, छतावर उभी राहून शेजारच्या मुलाशी गप्पा मारतेस. हे ऐकून विशाल काहीही न बोलता लगेच आपल्या छतावर गेला आणि काही क्षणातच तो तिथून निघून गेला. तो समजला होता की मामीने चुकीचा अर्थ लावला आहे. मी घाबरून म्हणाले, मामी तुम्ही हे काय बोलताय? पण त्या खूप संतापल्या होत्या. चल आता लगेच खाली चल, तुझ्या मामांनाच सांगते. त्यांना वाटतं की तू छतावर अभ्यास करायला येतेस, पण बघ आज मी तुला रंगेहात पकडला आहे. नाहीतर तू आईच्या नजरेत नेहमीच चांगली राहिली आहेस. मी त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण फक्त अभ्यासाच्या संदर्भात त्याला विचारायला बोलावलं होतं. पण मामींनी माझं ऐकूनही घेतलं नाही. त्यांनी माझा हात धरून मला जबरदस्तीने खाली नेलं. त्यांनी मोठ्या आवाजात ओरडत सगळ्यांना ही घटना सांगितली. मग याच संधीचा फायदा घेत माझ्या मोठ्या मामीनेही यात तेल ओतलं. आता बघितलं ना तुमच्या बहिणीच्या मुलीचे उद्योग, गल्लीतल्या मुलांना जाळ्यात अडकवत आहे. हे ऐकून माझ्या दोन्ही मामांना खूप राग आला. त्यांनी ताबडतोब माझ्या आईला फोन केला आणि म्हणाले, समा, तुझ्या मुलीमुळे आमची समाजात अब्रू जात आहे. ती मुलांशी चक्कर चालवत आहे. आई हे ऐकून हादरली. मी एका कोपऱ्यात उभी राहून रडत होते. कोणीही माझं ऐकून घेत नव्हतं. त्या दिवशी घरात मोठा गोंधळ झाला होता. माम्या तर आधीपासूनच मला घराबाहेर काढण्याच्या विचारात होत्या. आता त्यांना कारणच मिळालं होतं. मला वाटलं होतं की आई तर माझी बाजू घेईल, पण तिने मला पाहताच मला जोरात थप्पड मारली. मी आधीच खूप त्रासात आहे आणि तू अजून मला बेइज्जत करतेस. मोठ्या मामी लगेच म्हणाल्या, समा, तुझ्या मुलीला घेऊन जा. आमच्या घरात अजून एक मुलगी आहे, याचा तिच्या मनावर वाईट परिणाम होऊ शकतो. मी गाल धरून तशीच उभी होते. मला वाटलं की आई माझ्या शब्दांवर विश्वास ठेवेल, पण तिच्या डोळ्यात केवळ निराशा होती. आई खूप संतापली होती. ती माझ्याजवळ आली आणि मला मारतच राहिली. थोड्या वेळाने तिने स्वतःला रोखलं आणि तशीच खाली बसून रडू लागली. म्हणाली, बाळा, तू अजून लहान आहेस, तुला कळत नाही, चूक तुझीच आहे. तू त्याला छतावर बोलवलंस, त्याने नाही, त्यामुळे लोकांना बोलायला कारणच मिळालं. तुला काळजी घ्यायला हवी होती. मी तिचे अश्रू पुसले आणि म्हणाले, आई, मी चुकीची नाही. मी तुझी मुलगी भोळी असेल पण वाईट नाही. आई म्हणाली, आता तुझं पुढचं शिक्षणही होणार नाही आणि तुझं लग्न कसं करायचं? मी उत्तर दिलं, आई, आता मला पुढे शिकायचं नाही आणि लग्न कधी होईल हे देवाच्या इच्छेवर राहील. आईने हताशपणे डोकं हलवलं आणि म्हणाली, आशिष अजूनही आजारी आहे, काहीच कळत नाही काय करावं. त्याच रात्री मला माझ्या मैत्रिणीचा फोन आला. म्हणाली, तू कॉलेजला का येत नाहीस? मग मी तिला सगळं काही सांगितलं. त्यावर ती म्हणाली, असं कसं होऊ शकतं आणि तुझ्या भावाचं काय? मी म्हणाले, आम्हाला त्याला मोठ्या डॉक्टरांकडे न्यायचं आहे, पण पैसे नाहीत. त्यावर रुपाली म्हणाली, काहीही करून त्याला मोठ्या डॉक्टरांकडे घेऊन जा. मग मी म्हणाले, पण मी पैसे कुठून आणायचे? आईकडेही आता काही उत्तर नव्हतं. आम्ही फक्त एकमेकींकडे पाहून रडत होतो. तेव्हाच कोणीतरी आमच्या घराचा दरवाजा वाजवला. मी तो जाऊन उघडला तर समोर आमच्या शेजारचे रामू काका होते. ते म्हणाले, लवकर चल आणि तुझ्या वडिलांना वाचव. मी घाबरून म्हणाले, काका, काय झालं? ते म्हणाले, तुझ्या वडिलांनी बाजारात एका बाईची पर्स चोरली म्हणून लोकांनी त्यांना पकडलं आणि आता त्याला बेदम मारत आहेत.
मी हादरून गेले. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी आईला काहीही न सांगता धावत बाहेर पडले. बाजारात पोहोचताच मी पाहिलं की एक मोठा जमाव गोळा झाला होता. लोक जोरजोरात ओरडत होते. मी धडधडत्या काळजाने गर्दीतून वाट काढत वडिलांपर्यंत पोहोचले. त्यांना बेदम मारहाण झाली होती. ते रक्ताने माखले होते. त्यांच्या हातापायातून रक्त वाहत होतं. मी रडत ओरडले, प्लीज सोडा त्यांना, मी तुमच्या पाया पडते. मग पोलिसांचा सायरन ऐकू येताच लोक हळूहळू बाजूला झाले. पोलिसांनी गर्दी पांगवली आणि वडिलांना ताब्यात घेतलं. मी वडिलांना सावरण्याचा प्रयत्न केला, पण ते बेशुद्ध झाले होते. हे माझे वडील आहेत, मी पोलिसांना सांगत होते. मग पोलिसांनी त्यांना ताबडतोब रुग्णालयात नेलं. मी आईला फोन केला आणि सगळं काही सांगितलं. मग आई धावतच रुग्णालयात आली. काय झालं सुनैना? तिने डोळ्यात पाणी आणून विचारलं. आई, डॉक्टर तपासणी करत आहेत. मग आम्ही दोघी एकमेकींच्या गळ्यात पडून रडू लागलो. आई म्हणत होती, हा माणूस अजून काय दिवस बघायला लावणार आहे कोणास ठाऊक. थोड्या वेळाने डॉक्टर बाहेर आले आणि म्हणाले, माफ करा, पेशंट वाचू शकला नाही. हे ऐकून माझी आई आणि मी जोरात ओरडलो. आईने मला घट्ट मिठी मारली. आम्ही तिथेच रडत बसलो. माझ्या पप्पांनी कधी आमच्यासाठी काही केलं नव्हतं, पण तरीही त्यांची सावली आमच्या डोक्यावर होती. आता तीही गेली होती. त्यांचा मृत्यू त्यांच्या कर्मामुळेच झाला होता. पण आता आम्ही त्यांच्यासाठी फक्त रडू शकत होतो. आम्ही कसेबसे त्यांचे अंत्यसंस्कार केले. पण या सगळ्यात आशिषचा आजार दिवसेंदिवस वाढतच चालला होता. मी आशिषला वारंवार धीर देत होते, तू बरा होशील. पण या पलीकडे मी काहीच करू शकत नव्हते. आता तर दोन्ही मामांनीही आमच्याकडे पाठ फिरवली होती. आमच्याकडे वळूनही पाहायचं नाही असं त्यांनी ठरवलं होतं. मी आईला समजावत म्हणाले, पप्पा गेले, पण आता आपल्याला आशिषकडे लक्ष द्यायला हवं. आपण असं रडत बसलो तर कसं होईल? आई रडतच म्हणाली, बाळा, मी जे काही करायचं होतं ते सगळं केलं, पण आता काहीही करण्याच्या पलीकडे गेलं आहे. तिच्या बोलण्यावरून मला कळत होतं की आई आता खचली आहे, पण मीही काहीतरी करायला हवं होतं. या सगळ्या दुःखाच्या काळात मला माझी मैत्रीण रुपाली आठवली. मी तिला फोन केला आणि माझ्या मनातील सगळी निराशा तिच्यासमोर मांडली. रुपाली, तू काही मदत करू शकतेस का? आशिषच्या उपचारांसाठी मला पैशांची गरज आहे. रुपाली म्हणाली, तुझ्या भावाच्या उपचारांसाठी तब्बल आठ लाख रुपये लागणार आहेत. मी तुला इतके पैसे देऊ शकत नाही, पण मी काही मदत करू शकते. मी तुला दोन तीन हजार रुपये देऊ शकते. मी तिला म्हणाले, तू मला एवढीही देणार असशील तरी मी खूप खुश आहे, कारण मला आता थोड्या थोड्या प्रमाणातच पैसे गोळा करायचे आहेत. एकट्याने कोणी एवढी मोठी रक्कम देऊ शकणार नाही. हे ऐकून रुपाली म्हणाली, अशी गोष्ट नाही. जगात असे अनेक लोक आहेत जे गरीब मुलांची लग्न लावतात, अनाथांना मदत करतात आणि आजारी लोकांसाठी पैसे उभे करतात. मी विचारलं, पण असे लोक कुठे आहेत? कोणीच का माझ्या भावासाठी मदतीला येत नाही? त्यावर रुपाली म्हणाली, आपल्या शहरात एक प्रसिद्ध उद्योजक आहेत, अमित पाटील. ते अनेक गरीब मुलांना मदत करतात. ज्यांची अपघातात घरं मोडली आहेत त्यांना त्यांनी घरं बांधून दिली आहेत.
ते केवळ एक बिझनेसमन नाहीत, तर एक समाजसेवकही आहेत. तुला त्यांचं सोशल मीडिया प्रोफाईल सापडेल. तिथे त्यांचा पत्ता देखील असेल. तू त्यांना भेटून मदतीची विनंती करू शकतेस. मला विश्वासच बसला नाही की इतका मोठा माणूस माझ्यासारख्या एका सामान्य मुलीला भेटेल. रुपाली म्हणाली, एकदा प्रयत्न तरी करून बघ, काहीही होऊ शकतं. पण तू हातावर हात ठेवून बसलीस तर काहीच बदलणार नाही. मी मनाशी ठरवलं की मी प्रयत्न करीन. त्या रात्री मी सोशल मीडियावर अमित पाटील यांचा शोध घेतला. मी पाहिलं की त्यांनी अनेक लोकांना मदत केली आहे. लोक त्यांची खूप स्तुती करत होते. मला जितकी माहिती मिळाली होती ती मी सगळी गोळा केली आणि दुसऱ्याच दिवशी त्यांना भेटायला जायचं ठरवलं. मी त्यांच्या ऑफिसमध्ये पोहोचले. ऑफिस खूप मोठं आणि भव्य होतं. मी वेटिंग एरियामध्ये बराच वेळ बसून राहिले. शेवटी त्यांच्या सेक्रेटरीने माझ्या येण्याची त्यांना माहिती दिली. मी ऑफिसच्या आतमध्ये गेले आणि पाहिलं, अमित सर समोरच खुर्चीवर बसले होते. त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि काही क्षण स्तब्ध झाले. मग त्यांनी मला समोर बसायला सांगितलं. मी खूपच घाबरले होते. इतक्या मोठ्या व्यक्तीसमोर बोलायचं कसं हेच मला समजत नव्हतं. त्यांनी विचारलं, तुमचे डॉक्युमेंट्स कुठे आहेत? मग मी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिलं. मला समजलं नाही की ते काय म्हणत आहेत. तुम्ही नोकरीसाठी आला आहात ना, त्यामुळे मी तुमचे डॉक्युमेंट्स पाहणं गरजेचं आहे. मग मी पटकन म्हणाले, सर, तुम्ही चुकीचा समज करून घेतला आहे. मी इथे नोकरीसाठी आले नाही. मला तुमची मदत हवी आहे. ते गडबडले आणि म्हणाले, मदत? कसली मदत? मी त्यांना माझ्या भावाच्या आजाराबद्दल आणि ऑपरेशनसाठी लागणाऱ्या पैशांबद्दल सांगितलं. त्यावर ते गंभीर झाले आणि म्हणाले, म्हणजे तुझ्या भावाचं ऑपरेशन करणं खूप गरजेचं आहे तर. मग त्यांनी माझ्यावर एक अट घातली की जर तू माझ्या ऑफिसमध्ये कामाला लागलीस तरच मी तुझ्या भावाच्या ऑपरेशनसाठी पैसे देईन. मला मनातून खूप आनंद झाला होता. पण मी त्यांना म्हणाले, पण मी तर फक्त इंटरपर्यंत शिकले आहे. तर ते म्हणाले, काहीही हरकत नाही. माझी सेक्रेटरी तुला पहिले थोडे दिवस ट्रेनिंग देईल आणि त्यानंतर तू तुझं काम सुरू कर. आणि त्यांनी मला त्या महिन्याचा पगारही ॲडव्हान्समध्ये दिला होता आणि म्हणाले, तुझ्या भावाच्या ऑपरेशनची तयारी सुरू कर. मी खूप खुश झाले होते. मग मी जाताना आईचं तोंड गोड करण्यासाठी मिठाई घेतली होती. ही बातमी ऐकून आई देखील खूप खुश झाली आणि तिने अमित सरांना खूप सारे आशीर्वाद दिले. आता रोज मी ऑफिसला जाऊ लागले. सरांची सेक्रेटरी मला ट्रेनिंग देत होती, पण मला तिचं वागणं खूप खटकत होतं. ती माझ्यावर खूपच जळत होती. मग शेवटी एक दिवस तिच्या सगळं मनातलं बाहेर पडलं. एक दिवस तिच्याकडून काहीतरी चूक झाली होती आणि त्यावरून सरांनी तिला खूप काही सुनावलं होतं आणि त्याचाच सगळा राग तिने माझ्यावर काढला होता आणि म्हणू लागली, तुझ्यासारख्या गरीब मुलीच अमित सरांसारख्या स्वभावाच्या माणसांचा फायदा घेतात आणि त्यांना स्वतःच्या जाळ्यात अडकून त्यांच्याकडून पैशांची सर्व कामे करून घेतात. हे ऐकून मी रडत घरी गेले आणि दुसऱ्या दिवशी ऑफिसला गेलेच नाही. दोन दिवसांनी मला चक्क अमित सरांचा फोन आला.
ते म्हणाले, मला माझ्या ऑफिस स्टाफकडून सर्व काही कळालं आहे. तू उद्या ऑफिसमध्ये ये, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. मी सरांचं बोलणं टाळू शकत नव्हते, त्यामुळे मी दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये गेले. अमित सर माझीच वाट बघत होते. मी तिथे पोहोचल्यावर मला ते जे काही म्हणाले त्यावर माझा माझ्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. कारण ते म्हणत होते की माझ्या सेक्रेटरीने खरं तर चांगला सल्ला दिला आहे. तिचं म्हणणं मला सत्यात उतरवायचं आहे. आणि त्यांनी मला लग्नाची मागणी घातली आणि म्हणाले, मला एका अशाच गरजू, प्रामाणिक, साध्या सरळ मुलीची गरज होती जी माझी बायको होण्यास पात्र असेल, जिला पैशांची नव्हे तर नात्यांची किंमत असेल. आणि आजपर्यंत मी अशी मुलगी कुठेच पाहिली नव्हती. आणि अखेर मी ही निर्णय घेतला आणि म्हणाले, मी तयार आहे. मला त्यांच्या श्रीमंतीचा मोह नव्हता, पण माझ्या आईची माझ्या लग्नाबद्दलची मोठी चिंता मिटणार होती. मग अमित सरांनी मला सांगितलं की आपण उद्या संध्याकाळीच लग्न करत आहोत आणि त्याचवेळी मी तुझ्या भावाच्या ऑपरेशनसाठीही पैसे पाठवेन. मी मान डोलवली आणि तिथून निघाले. आईला सगळं काही सांगितलं तेव्हा आईलाही माझ्या बोलण्यावर विश्वासच बसत नव्हता. ती म्हणाली, बघ, शेवटपर्यंत चांगल्या मार्गाने जात असलो तर देव कधी ना कधी आपल्या मार्गावरचे काटे अलगद बाजूला करतो. आपला फक्त त्याच्यावर शेवटपर्यंत विश्वास असायला हवा. आता माझं लग्न शहरातल्या मोठ्या उद्योगपती आणि समाजसेवक अमित पाटील यांच्यासोबत झालं आहे. त्यांच्याच देखभालीखाली माझ्या भावाचं ऑपरेशनही चांगल्या रीतीने पार पडलं. आता त्याची तब्येत हळूहळू सुधारत आहे. मी आताही अमितची सेक्रेटरी म्हणून त्यांच्यासोबत काम करते आणि माझा सगळा पगार माझ्या आईला पाठवते. त्यामुळे माझी आई आता आरामात तिचं आयुष्य जगत आहे.